या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
अकलूजच्या मोहिते पाटलांच्या ताकदीवर निवडून आलेल्या खासदार रणजीत नाईक निंबाळकर यांनी आता त्यांच्याच विरोधात दंड थोपटलेत. शत्रूचा शत्रू तो आपला मित्र या वाक्याप्रमाणे माढ्याच्या आमदार बबनराव शिंदे, करमाळ्याचे संजय मामा शिंदे, मान खटावचे भाजपचे आमदार जयकुमार गोरे आणि सांगोल्याचे आमदार शहाजी बापू पाटील हे रणजीत निंबाळकर यांच्या बाजूने आहेत. धैर्यशील मोहिते पाटील आणि खासदार रणजीत निंबाळकर यांनी एकमेकांवर आरोप करत खुले आव्हान दिलंय. आता हा वाद मिटवण्यासाठी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे आज माढ्याचा दौरा करणार आहेत. बावनकुळे हे दुपारचं भोजन फलटण इथं खासदार रणजीत निंबाळकर यांच्याकडे तर रात्रीचं भोजन मोहिते पाटील यांच्याकडे करणार आहेत. त्यामुळे आज बावनकुळे या वादावर पडदा टाकतील का याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. हा वाद नाही मिटला तर शरद पवार गट याचा फायदा उठवण्याकडे टक लावून बसलाय. दोन मुलींच्या आत्महत्या प्रकरणी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर आज दुपारी Solapur पोलीस आयुक्त राजेंद्र माने यांच्या समवेत घेणार बैठक.
फक्त राहण्यासाठीच नव्हे तर गुंतवणुकीसाठीही सर्वोत्तम असा ओपन प्लॉट प्रकल्प. श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोड, Solapur. संपर्क triple seven triple zero zero one zero nine.
India आघाडीत मल्लीनाथ खरगे यांच्या पंतप्रधानपदाच्या नावासाठी पंचवीस पैकी सोळा घटक पक्षांनी दिला पाठिंबा. नितेश कुमार नाराज नाहीत असं केलं जाहीर. काँग्रेसकडे देणगीच्या रूपानं आलेले आहेत तब्बल आठशे पाच कोटी, सीपीआयकडे सातशे छप्पन्न कोटी, समाजवादी पार्टीकडे पाचशे अडतीस, तृणमूल काँग्रेसकडे चारशे अठ्ठावन्न आणि डीएमकेकडे आहेत तीनशे एकोणनव्वद कोटी रुपयांची मालमत्ता. आज दत्त जयंतीच्या निमित्तानं Solapur शहरातील चौपाड तसंच दत्त चौकातील आणि शहरातील मंदिरात विविध कार्यक्रम. देवेंद्र फडणवीस म्हणाले, पुरंदर विमानतळ झाल्यास पुणे देशाचं होईल growth engine.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
बंगळूर महानगरपालिकेचा इशारा, दुकानांवर साठ टक्के कन्नड पाटी असावी, फेब्रुवारी अखेरपर्यंतची दिली मुदत. अजित पवार म्हणाले, खासदार अमोल कोल्हे मतदारसंघात फिरत नव्हते, निवडणुका जवळ आल्यामुळे पुन्हा त्यांचे दौरे वाढलेत, त्यांच्या विरोधात उमेदवार देणार. अक्कलकोटमध्ये दत्त जयंतीनिमित्त गेल्या तीन दिवसात दररोज येत आहेत एक एक लाख भाविक. भ्रष्टाचाराची चौकशी करण्यास नकार देणाऱ्या तामिळनाडूमधील ईडीच्या पंधरा अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल. अयोध्येतील श्रीराम मंदिरास आजपर्यंत मिळाल्या तब्बल तीन हजार तीनशे कोटी रुपयांच्या देणग्या. ओबीसी नेते हरिभाऊ राठोड म्हणाले, ओबीसीतून नऊ टक्के आरक्षण देऊ, मात्र जरांगे पाटलांना हे अमान्य. परभणी जिल्ह्यात बनावट कागदपत्र देऊन नोकरी मिळवलेले एकशे चोपन्न शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शिक्षण उपसंचालकांनी दाखवला घरचा रस्ता. भाजपचे विद्यमान खासदारांनी तसंच मंत्र्यांची तिकीटं कापण्याच्या तयारीत, राज्यसभेच्या खासदारांना लोकसभेसाठी उभं केलं जाणार. कर्नाटकात वाढली जे एन वन कोरोनाची काळजी, नव्यानं आढळले तीन रुग्ण तर एकाचा मृत्यू.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई म्हणाले, चोवीस जानेवारी रोजीच्या सुप्रीम कोर्टातील क्युरेटिव्ह याचिकेत काही मुद्दे मांडायचे असतील तर जरांगे पाटलाला आम्ही दिल्लीत घेऊन जाऊ. प्रकाश आंबेडकरांना इंडिया आघाडीत घेण्यासंदर्भात मल्लीनाथ खरगे यांनी सांगितल्याचा शरद पवारांनी केला उल्लेख. Maharashtra तील कोरोनाबाधितांची संख्या एकशे अडुसष्ट वर, मात्र काहीही घाबरण्याचं कारण नसल्याचा आरोग्य खात्याचा सल्ला. पंतप्रधान नरेंद्र मोदी तीस डिसेंबर रोजी अयोध्येमध्ये करणार रोड शो, सुमारे दोन लाख लोक जमण्याची शक्यता. विविध राज्यात धुकं पडल्यानं तीनशे तेहतीस विमान उड्डाणं उशिरा, तर रेल्वेचं वेळापत्रक देखील कोलमडलं.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
आजच्या दत्त जयंती सोहळ्यानंतर बुधवारी सायंकाळी अक्कलकोट वटवृक्ष मंदिरातून पालखी मिरवणूक निघणार. नारायण राणे यांनी केली उद्धव ठाकरे यांच्यावर टीका. म्हणाले, उद्धव ठाकरे यांना काही अक्कल आहे का? त्यांचाही एकही खासदार निवडून येणार नाही. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यामुळे माझा लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्याचा आरोप माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी केला. लोकसभा निवडणुकीसाठी राज्यातील पन्नास टक्के म्हणजेच पन्नास हजार मतदान केंद्रांवर होणार व्हिडिओ शूटिंग. मुंबईच्या पवईतील I I T संकुलात उद्यापासून तीन दिवस होणार यंदाचा टेक फेस्ट. इस्रोचे प्रमुख डॉक्टर सोमनाथ, रिलायन्स जिओचे अध्यक्ष आकाश अंबानी हे साधणार संवाद. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.